ह्या मनोज जरांगेनी ओबीसीचा घात करायला, ओबीसीचा आरक्षण संपवायला जी बारामतीच्या काकांची जी सुपारी घेतली आणि इथं जी गरळ ओकली, महाराष्ट्र पेटला, ओबीसींची घरं जाळली गेली, ओबीसींच्या दुकानांवर हल्ले केले गेले, आमच्या नाभिक बांधवांवर, आमच्या कुंभार बांधवांवर हॉटेल जाळली गेली. महाराष्ट्र एका झुंडशाहीच्या दहशतीमध्ये दबलेला असताना ओबीसींची एकजूट झाली. ह्या मनोज जरांगेच्या आणि त्याच्या प्रस्थापित हे जे सगळे त्याचे मायबाप, आमदार, खासदार, हे राजकारणी, राज्यकर्ते स्वतःच्या फक्त जातीला मोठं करायचं आणि ओबीसींना कुठेतरी खाली धुळीत मिळवायचं, याच्यासाठी त्यांनी हे जे षडयंत्र केलं होतं, त्याला या मनोज जरांगेच्या गोदा पट्ट्यात, मनोज जरांगेच्या अंतरवाली सराटीमध्ये येऊन या आमच्या ओबीसींची एकजूट होऊन त्याला आज त्याच्या मैदानामधून पळवून लावलाय आपण. अरे मनोज जरांगे, तुला छाती ठोकून म्हणत होता ना, मला खेटून दाखवा, माझ्या नादी लागू नका, माझ्या नादी लागू नका. तुझ्या नादी लागलो, उपोषणाला उपोषणाने उत्तर दिलं. शिवराळ भाषा बोलत होता, तुला शिव्यांनी उत्तर दिलं. पुरावे बोलत होता, गॅझेट बोलत होता, तुझ्या तोंडावर आम्ही गॅझेट फेकून मारले. तुझ्या दम नव्हता, तीन तीनदा सलाईन घेऊन उपोषण करतो तू. अरे तरी आम्ही दटून इथं उभे. मनोज जरांगे, इथनं पुढं अशी ओबीसीला डिवचायची हिंमत करू नको. आणि तुला आम्ही चॅलेंज देतो की आता हे तुझ्यामुळं तुझ्या जातीच्या जातीवादी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी जे आमचे ओबीसी मध्ये घुसखोरी करण्यासाठी जे 57 लाख कुणबी दाखले दिलेत ना, ते दाखले तू मुंबई न्यायालय, उच्च न्यायालयामध्ये वाचून दाखव. तुला चॅलेंज आहे, तुला किती अक्कल आहे आणि तुझ्यामध्ये किती दम आहे ते बघतो. या महाराष्ट्रामध्ये एवढं दुर्दैव, एवढा जातीवाद बघितला नसेल. आमदार, खासदार ज्यांना ओबीसींनी मतं दिलेली आहेत, त्या ओबीसींच्या मताची पर्वा न करता मनोज जरांगेच्या मांडीला मांडी लावून तिथं बसतात, त्याला भेटायला येतात, मंत्री फोन करतात, त्याला सलाईन घ्यायला हे करतात. आणि आम्ही इथं सहा सहा जण गेल्या 9 दिवसापासून बसलोय, आम्हाला साधा एक फोन यांना करूशी वाटत नाही. तर या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये लोकशाही बुडवून मराठेशाही आणायचे जे मनसुबे आणि जे प्रकार आपण बघितलेत, ह्याला महाराष्ट्र साक्ष आहे आणि महाराष्ट्र या पण गोष्टीला साक्ष आहे. या जातीवादी या शिवराळ मनोज जरांगेंनी या आंतरवालीचं नाव बदनाम केलं होतं की या आंतरवाली सराटीमधून महाराष्ट्रामध्ये जातीवाद चालू झाला. गावगाड्यामध्ये मित्रामित्रांच्यात, जातीवाद पेरला गेला, एकमेकाकडं त्वेषाने द्वेषाने बघायला लागले. ती अंतरवाली सराटी आम्ही ओबीसींची एकजूट करून आज आम्ही पवित्र केली आहे. ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठीचा हा पहिला लढा आम्ही इथे येऊन जिंकलोय. मनोज जरांगे, तुला शेपटी घालून पळायला लागलेलं आहे. मोठमोठ्या बाता करत होता, का पळून गेला? बारामतीच्या तुतारी वाजली आणि टोपे नावाचं कबूतर इकडं आलं, मनोज जरांगेच्या कानामध्ये भुर्र केलं आणि मनोज जरांगे भुर्र गॅलेक्सी हॉस्पिटलला ऍडमिट. हे सगळं महाराष्ट्राने बघितलंय. आम्हाला हे सगळं तुझं गणित आणि तुझी ही नौटंकी बघण्या समजण्या इतपत आम्ही वेळ नाहीये. इथनं उपोषण घ्यायचं, उपोषण करायचं, बसायचं, उठायचं, बसायचं, उठायचं. सर्वात महत्वाचं, या मनोज जरांगेनी मराठा समाजाच्या भावनांशी खेळ केलाय. मराठा समाजातील गोरगरीब मुलांचं, विद्यार्थ्यांचं आर्थिक दुर्बलांसाठी दिलं गेलेलं, जो मनोज जरांगे म्हणायचा माझ्या गरीबाच्या लेकराला मिळलं पाहिजे, माझ्या गरीबाच्या लेकराला मिळलं पाहिजे, अरे दिलं होतं त्या गरीबाच्या लेकराला दिलेलं 10% आरक्षण त्यांच्यापासून तोडायचं पाप या मनोज जरांगेने केलेलं आहे. मनोज जरांगे जेवढा ओबीसीचा द्रोही आहे, मनोज जरांगे जेवढा ओबीसीचा आरोपी आहे, त्याच्यापेक्षा जास्त मनोज जरांगे मराठा समाजाचा दोषी आहे. मराठा समाजाचं खरं नुकसान केलं असेल तर मनोज जरांगेमुळं. माझं मराठा बांधवांना विनंती आहे की तुम्ही भावनिक होताल, पण नेतृत्व देताना शिकलेल्या सवरलेल्या द्यावं. अशा आजान चोट मनोज जरांगेला नेतृत्व दिल्यानंतर काय होतं ते आज तुमच्या तुम्ही मनाला विचारा. ज्यांचा EWS मधनं फॉर्म भरला होता आणि त्यांचे ते फॉर्म स्वीकारले गेले नाहीत, त्यांना ते ऍडमिशन मिळलं नाहीत, त्यांना पोलीस भरतीमध्ये नोकऱ्या मिळल्या नाहीत, त्यांच्या मुलांना विचारा की कसं असतं की एखाद्या अडाण चोट माणसाला कुणाची तरी सुपारी घेऊन इथं बसलेल्या माणसाला नेतृत्व देणं. त्यामुळं ही जी उपोषण होती, माझ्याबरोबर बंजारा समाजाचे शरद राठोड, बटुळे मामा, आंतरवाली सराटीचे ग्रामस्थ दखणे मामा, प्राध्यापक संतोष वीरकर, प्राध्यापक विठ्ठल तळेकर, अहो गावगाड्यामधील ओबीसी मधील वेगवेगळ्या प्रवर्गातनं आलेला ओबीसी समाज एक झाला. इथं कोणी एका जातीसाठी नाही तर आमच्या प्रवर्गासाठी या लढाईमध्ये आम्ही इथं बसलोय. आणि जरांग्या तुला दाखवून दिलं, अख्ख्या महाराष्ट्राला दाखवून दिलं. इथं आता महाराष्ट्र पाहतोय की ओबीसीची एकजूट झाली. ओबीसी कुणाच्या बापाला भेट नाही. तुम्ही आमच्या आरक्षणाला जर नख लावताल मुख्यमंत्री आणि हे सरकार, तुम्हाला आमचा इथनं इशारा आहे, तुम्ही इथं येताल, काहीतरी करताल आणि आम्ही इथनं उठून गेल्यानंतर, उपोषण स्थगित केल्यानंतर कुठला तरी अध्यादेश, कुठला तरी GR, कुठला तरी शासन निर्णय आणायचं दुस्साहस करताल तर तुम्हाला महागात पडेल. आम्ही आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगेच्या छतावर बसून उपोषण करू शकतो, तर सरकारला पण आम्ही सत्तेतनं खाली खेचू शकतो आणि आम्ही त्या मंत्रालयामध्ये घुसून तिथं चक्का जाम करू शकतो. त्यामुळं जसा आम्ही इथं बसायला गनिमी काव्याने इथं बसलो, तसा आमच्या बरोबर गनिमी कावा करू नका. ही 18 पगड जातीतील 60% जनता आहे, याच्या नादी लागू नका. जरांगे, तुला आमचं आव्हान आहे, हे 57 लाख जे कुणबी दाखले ते कोर्टातून वाचून दाखव. येत्या 9 ऑक्टोबरला हायकोर्टामध्ये सुनावणी आहे, बघू तुझ्यात पण किती दम आहे. इथं तर येऊन खुटा ठोकलाय आणि त्या खुट्यालाच तुला आम्ही बांधून 9 दिवस पळावला, तुला बाहेर सुटूनच नाही दिलं. त्यामुळं तू ते दावं सोडून पळून त्या गॅलेक्सी हॉस्पिटलला गेलाय. आता तुला कोर्टाचा खुटा मारणार आहे. त्यामुळं आता ही लोकशाही आहे, लोकशाहीची मराठेशाही करायचं चालू होतं, पण आम्ही सरकारला या मुजोर मनोज जरांगेला जाग्यावर आणलं आणि लोकशाही आणि संविधानाची ताकद दाखवली. इथं उपोषणाला बसताना जे जे काय आम्हाला दिव्य करावं लागलं, कारण की आंतरवाली सराटी या सरकारचं जणू काय जावायचं गाव असल्यागत आणि मनोज जरांगे जावई आहे, त्याच्याकडे सारख्या पायघड्या घालायच्या, मंत्री यायचे इथं, रिटायर्ड जज यायचे इथं, डिव्हिजनल कमिशनर यायचे, SP यायचे. ह्या अडाण्याला, ह्याला काय धचा म कळत नसेल, त्याला येऊन इथं GR दाखवायचे. मनोज जरांगे सर, हा GR तुम्ही वाचता का, हा नीट आहे का? आणि मग तो शिव्या देणार, कमरेखालची भाषा बोलणार. हे सगळं महाराष्ट्राने बघितलंय. आमदार खासदार हे जनतेचे नसतात, एका जातीचे असतात, हे महाराष्ट्राने बघितलंय. अहो, छत्रपतींचा वंशज हा गादीचा नसतो, हा एका जातीचा असतो. हे पाप या मनोज जरांगेंनी केलंय आणि कोल्हापूरचा मराठा नेता संभाजी भोसलेंनी त्या गादीची गरिमा धुळीस मिळवली. पण ह्याच आंतरवाली सराटीमध्ये आम्ही सामाजिक एकोपा आणि एकजूट दाखवून हे आंतरवाली सराटी पवित्र करून दाखवली आहे. आणि ते दाखवले असेल तर हे बाबासाहेबांच्या झेंड्याखाली जो पुरोगामी आपण महाराष्ट्र म्हणतो, त्या पुरोगामी महाराष्ट्राची जी वीण आहे शाहू फुले आंबेडकरांची, तर आम्हाला ह्या उपोषणाला जागा दिली ती आमच्या शिंगारे कुटुंबांनी, आमच्या बाबासाहेबांच्या वारसदारांनी, ज्या बाबासाहेबांनी आम्हाला 340 कलमाने आम्हाला सामाजिक न्याय दिला आणि सामाजिक समतेचं न्यायाचं आरक्षण दिलं, त्याच बाबासाहेबांच्या वारसदारांनी परत एकदा आमच्यावर उपकार केलाय. आणि ह्या शिंगारे कुटुंबाचा हा उपकार हा ओबीसी कधीच विसरणार नाही.
माझ्याबरोबर आमचे शरद राठोड, विठ्ठल तळेकर, संतोषजी विरकर, आमचे बटोळे मामा, दखणे मामा, या सर्वांबरोबर जी पडद्यामागची जी भूमिका होती ते आमचे सत्संग मुंडे साहेब, आमचे ॲडव्होकेट विजयजी खटके, आमचे रवी खरात, त्याच्यानंतर आमचे मोतीशेठ पवार, आमचे गावडे कुटुंबीय, ह्या सर्वांनी, आमचे आटोळे बंडूशेठ आटोळे, या सर्वांनी खरंच फ्रंटला एखादा असतो, पुढे एखादा असतो, परंतु पडद्यामागं काम करणं, प्रसिद्धीच्या झोतात न येता काम करणं आणि निर्विकारपणे प्रामाणिकपणे काम करणं आणि आमच्या या सगळ्या टीमला ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केला आहे, आमच्या या नालेवाडीमधील सगळ्या आमच्या महिला भगिनी, आमच्या वडीगोद्रीमधील असतील, आंतरवाली सराटीमधील असतील आणि अंबड तालुक्यामधील ज्यांनी ज्यांनी ज्या सर्व ओबीसी बांधवांनी आम्हाला याबाबत जी मदत केली त्यांचे उपकार आम्ही कधीच विसरू शकत नाही. बंधूंनो, लढाई ही संपलेली नाहीये. रात्र थोडी, सोंग फार आहेत. आपल्याला हे आपलं जे शिक्षणातलं, नोकरीतलं, राजकारणातलं आरक्षण आपण टिकवतोय, याच्यासाठी आणखीन याच सरकारने, याच जातीवादी मुख्यमंत्र्यांनी खूप मोठा आपल्यावर अन्याय अत्याचार केला आहे. ते बाठिया कमिशन त्या आपल्याला पंचायत राजमध्ये, म्हणजे जिथं आपली राजकीय प्रतिनिधित्वाची कार्यशाळा असती, ती आपण बालवाडी म्हणता येईल. अहो तिथनंच आपल्या त्यांनी जागा कमी केल्यात. 67-68 हजार जागा महाराष्ट्रात आपल्याला मिळायच्या. पंचायत समिती, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, महानगरपालिका, कुठंतरी आपला सरपंच व्हायचा, कुठंतरी आपला एखादा नगराध्यक्ष व्हायचा, कुठंतरी आपला महापौर व्हायचा. यांना, या प्रस्थापितांना ते बघवलं नाही. त्यांनी त्या बाठिया कमिशनच्या माध्यमातूनच जसा हा कठपुतली तयार केली तसाच तो बाठियाला बसवला आणि त्या बाठियानी आपल्या 33,000 जागा कमी केलेल्या आहेत. आपल्याला ती लढाई लढायची. एकनाथ शिंदेच्या गणगोतासाठी, एकनाथ शिंदेच्या सगळे सोयऱ्यासाठी सारथी अण्णासाहेब पाटील महामंडळ केलं. लाखोची करोडोची कर्ज वाटलेत, त्याची रिकव्हरी किती केली माहित नाही. असं कर्ज काढायचं आणि तेच बँकेमध्ये एफडी करायचं. अहो आमच्या महाज्योतीला किती दिलं, किती मुलांना शिष्यवृत्ती दिली. त्या सारथीसाठी 1 एकर जागा पुण्यात दिली करोडो रुपयाची. महाज्योती म्हणजे तुम्ही आवडतीचे ना आम्ही काय सवतीचे का? अशी सापत्न वागणूक ह्या एकनाथ शिंदे आणि त्यांच्या जातीवादी राज्य सरकारमधील मंत्र्यांनी दिलेली आहे. बांधवांनो, घोडे मैदान लांब नाहीये. 2024ची विधानसभा निवडणूक आलेली आहे. त्यांच्या मताला जेवढी किंमत आहे तेवढीच आपल्या मताला किंमत आहे. आणि दाखवून द्या, हे टोप्या सोप्या ते त्या बारामतीच्या काकाचं पार्सल कुठं कर्जत जामखेडला आलंय, इथं कशी प्लॅनिंग करायची, कशी दगडफेक करायची, कसे मोर्चे करायचे, कसं फंडिंग करायच्या, कशा गाड्या येतात, याचं सगळं मायक्रो प्लॅनिंग यांनी केलेलं आहे. एकंदरीत सगळ्या पक्षातील प्रस्थापितांनी येऊन ओबीसी नेतृत्व उभंच राहिलं नाही पाहिजे. ओबीसीचा कुणबी दाखल्याने घुसवणूक केली ओबीसी मध्ये, तुमचा ग्रामपंचायत सदस्यच होणार नाही, सरपंचच होणार नाही. आणि मग कुठे ते आपल्या आमदार केला, खासदार केला, आपल्याला नडायला भिडायला आणि तिकीट मागायला येणार नाही. आणि मग परत आपल्याला तीच आपली सरंजामी व्यवस्था तशीच चालता येईल आणि ही प्रजा खाली मुंडकं घालून तशीच चालत राहील. तर आता दिवस वेगळे आहेत. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आहे, त्या संविधानाच्या माध्यमातून आपल्याला हक्क अधिकारांची जाणीव झालेली आहे. हे आणि तुम्हाला कायद्याची लढाईला पण आम्ही पुरून उरतो, तुम्हाला खालच्या पातळीला जाऊन बोलायचं असेल त्याला पण आम्ही पुरून उरतो, तुम्हाला कागदपत्र दाखवायचे असतील त्याला पण पुरून उरतो, तुम्हाला कोर्टामध्ये कोर्ट कचेरी करायची असेल त्याच्यात पण पुरून उरतो. पण सत्ते वाचून सकल कळा झाल्या अवकळा. आपण सत्तेत नाहीये, हे सत्तेत आहे, त्यामुळं कसाही कायदा वाकवतात. एका आडान चोटला इथं त्याला असं दाखवतात की हा जणू हे नवीन महाराष्ट्रातलं सत्ता केंद्र झालंय, हा शिव्या देतो, याच्या मांडीला मांडी लावून आजी माजी मुख्यमंत्री येतात. राहुल गांधींनी ओबीसीच्या फायद्याची, ओबीसीच्या सामाजिक न्यायाची भूमिका मांडली की जातीगत जनगणना केली पाहिजे. पण त्याच काँग्रेस पक्षाचे आजी माजी मुख्यमंत्री तो पृथ्वीराज बाबा जरांगेची काळजी करतोय, जरांगेच्या मागण्या मान्य करतोय. बंधूंनो, विचार करा, यांनी याच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये ओबीसींचं काय केलं असेल, काय निर्णय घेतले असतील. इथून पुढे डोळे उघडा आणि आपल्या अधिकारांबद्दल आक्रमक व्हा, सावध व्हा. येणाऱ्या विधानसभेला ह्या ज्या जातीवादी मुख्यमंत्र्यांनी आणि या जातीवादी या सगळ्या पुढाऱ्यांनी जरांगेच्या मागणीला सपोर्ट केलाय, जरांगेला ऐनकेन प्रकारे मदत केली, त्यांना त्यांची जागा आता आपण दाखवून द्यायची. आणि आपलं ओबीसीचे काही जे नेते आहेत, जे मागच्या वेळेस पाय घड्या घालत होते, पण आता त्यांनी जाणून बुजून सावध भूमिका घेतली. आपल्याला मतांना हे नको. अरे कोणताच तुम्हाला मराठा समाजाचा एखादा कोणता मतदार तुम्हाला मतदान करणार नाही. या जरांगेंनी एवढं घाण विष पेरलेलं आहे, त्यामुळं तुम्ही आम्हाला इथं एकटं पाडलं. येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस आम्ही EVMचं बटन दाबताना आम्ही विचार करून तुम्हाला पण त्यावेळेस एकटं पाडू.
आमचे मंडल स्तंभ इथंच आहे आणि मंडल स्तंभाच्या इथले ज्यांनी प्रस्थापित केला ते नारायणराव मुंडे साहेब आमचं प्रेरणास्थान आहे. आज आपण मंडलला विसरलो बांधवांनो, त्या मंडलला आपण नमन करून सर्व ओबीसींनी शपथ घेतली पाहिजे. असंच एक राहू आणि जरांगेला त्याला ज्या भाषेत कळते त्या भाषेत त्या त्या ठिकाणी उत्तर देऊ. आणि इथनं पुढे जरांगेला हा पण आमचा इशारा आहे, तू गावात बसला होता, आम्ही गावात बसलो, आता तू मारुती मंदिरात बसतोय, आम्ही तुझ्या शेजारी विठ्ठल मंदिरात बसून उपोषण करणार. अंतरवाली सराटी तुझ्या बापाची काही जहागिरी नाहीये. अंतरवाली सराटीमधून ओबीसीच्या या संघर्षाची ठिणगी पडली, त्याचा आता वणवा पेटणार आणि महाराष्ट्रामध्ये सर्व प्रकाशित होणार, एवढं मी बोलतो. आणि आपण हे जे उपोषण केलं होतं तर आपल्याला कुठला धोका होऊ नये म्हणून, जरांगेच्या मागणीला सरकार दबतंय का म्हणून येणाऱ्या निवडणुकीच्या पूर्वसंध्येला, निवडणुकीच्या पूर्वसंध्येला आचारसंहिता लागू होताना काहीतरी मागण्या मागून घ्यायच्या अशी आपल्याला भीती होती, अशी आपल्याला भीती होती. परंतु आपण आपल्या उद्देशामध्ये साध्य झालोय. ह्या जातीयवादी तुतारीची सुपारी घेणाऱ्या मनोज जरांगेला इथनं पळून जायला लागलंय, याच्यात आपलं यश आहे. त्यामुळं मला असं वाटतं आपल्या वरिष्ठांच्या सांगण्यानुसार की आपण आपलं उपोषण तात्पुरतं स्थगित करावं.
तो म्हणला तर इलेक्शन लढणार आहे, त्याला म्हणा चॅलेंज करून घे चार मतदारसंघ.
दुसरा एक याच्यामध्ये विषय राहिला की गेल्या एक वर्षामध्ये या जरांगेच्या चिथावणीमुळं महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी एसट्या फुटल्या, आपल्या पोलीस बांधवांची डोकी फुटली, रोड बंद केले, शाळा बंद केल्या, टायर जाळले गेले, याच्यामध्ये अनेक गुन्हे दाखल केले. पण या एकनाथ शिंदेंनी या जरांगेच्या धमकीमुळं हे गुन्हे मागे घेतले. मग जर तुम्ही मराठा समाजाच्या आंदोलनाच्या वेळी जे काही गुन्हे दाखल झालेले मागे घेतले तर मग आमच्या ओबीसींनी काय पाप केले? आमचे ॲडव्होकेट विजय खटके त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, काय तर फक्त निदर्शनं केली म्हणून, आणि पोलिसांची डोकं फोडली, सरकारी मालमत्तेचं हजारो करोडो रुपयाचं नुकसान झालं, ते गुन्हे तुम्ही माफ करताय आणि आमचे गुन्हे माफ नाही करतायत. किती मोठा हा अन्याय आहे. महाराष्ट्राची जनता बघती, सरकारने आचारसंहिता लागू व्हायच्या आतमध्ये ओबीसी आंदोलकांवर जे गुन्हे दाखल झाले ते गुन्हे मागे घ्यावे. आणि मनोज जरांगेला आता शेवटचा इशारा आहे, शेवटचं त्याला एक आव्हान आहे. म्हणला मी मागच्या वेळेस मागचं उपोषण सुटलं, म्हणलं आता इलेक्शन चालू झालंय, आता मी इथं काय करू, सलाईन घेऊन उपोषण कसं करू? आणि म्हणलं की मी आता महाराष्ट्रात फिरणार, 288 उमेदवार उभे करणार. अरे जरांगे, तू या इथल्या 4 मतदारसंघामध्ये बघतोय ना, तू उमेदवार दे बीडच्या आणि ते निवडून आणून दाखव. तुझा सत्कार आंतरवाली सराटीमध्येच येऊन करत. तुझ्यात हिंमत असेल तर विधानसभेला उमेदवार दे, फक्त सुपारीबाजी करू नको. कारण की आता आम्हाला सगळ्यांना कळतंय, ह्याला सपोर्ट करा, त्याला सपोर्ट करा, सुपारीबाजी करा. निवडणुकीला उमेदवार जाहीर करायचे आणि निवडून आणायचे. सर्व तमाम ओबीसी आंतरवाली सराटीमध्ये येऊन तुझा सत्कार करतील. एवढं बोलतो बांधवांनो. आणि हे जे आपलं 9 दिवसापासून चाललेलं उपोषण आहे, हे आपल्या सर्व वरिष्ठांच्या सांगण्यावरून आव्हानाला मान देऊन तात्पुरता आपण आता स्थगित करतोय. परत जर का हा जरांगे उपोषणाला बसला तर आपण इथं परत उपोषणाला येऊ. आपल्या ओबीसी आरक्षणाला आपण कधीच धक्का लावून देणार नाही. धन्यवाद. या उपोषणाला पोलीस प्रशासनाने, त्यानंतर जे आमचे वैद्यकीय मदत आहे त्यांनी जे सपोर्ट केला आणि सर्वात महत्त्वाचं माध्यमाचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनी आमचा आवाज महाराष्ट्रापर्यंत पोहोचवला, त्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आंतरवाली सराटीमधील सर्व ग्रामस्थांचे धन्यवाद. जय भीम, जय ओबीसी, जय संविधान.
या ठिकाणी आता उपोषण या ठिकाणी सुटणार आहे. सर्व ज्येष्ठ ओबीसी नेते, माजी आमदार नारायणजी मुंडे साहेब, श्रीरामभाऊ राठोड, जाधव साहेब, ढोले साहेब यांना विनंती करतो आपण या ठिकाणी पाणी पिऊन उपोषण या ठिकाणी स्थगित होत आहे.
इथं शरद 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 जाधव खाली शरद.
एकच
ओबीसी सर्व,
एकच पर्व,
ओबीसी सर्व,
ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा, एकच पर्व, एकच पर्व.
नक्कीच आपण हे युद्ध या ठिकाणी जिंकलो. बांधवांनो, या ठिकाणी आता उपोषण करते अँब्युलन्स मधून आपल्या मंडळ स्तंभावर जाणार आहे, तिथून ते सिव्हिल हॉस्पिटलला ऍडमिट होणार आहेत. तत्पूर्वी आभार प्रदर्शन मी बंटी राठोड यांना विनंती करतो, आभार प्रदर्शन करा.